Beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील मारहाण करण्यात आलेले फोटो एका व्हॉट्सअप ग्रुपवरून शेअर करण्यात आले होते. हे फोटो एबीपी माझाच्या हाती आले आहेत. खंडणी प्रकरणातून संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आल्याचे समोर आले आहे. या हत्ये प्रकरणाचा मुख्य सूत्रधार मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असलेला वाल्मिक कराड असल्याचे सिद्ध झाले आहे. संतोष देशमुख यांना क्रूरपणे संपवण्यात आल्याचे समोर आले आहे. आरोपी संतोष देशमुख यांना मारहाण केल्यानंतर सेल्फी घेताना दिसत आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येत सहासष्ट पुरावे आणि एकशे चौऱ्याऐंशी जबाब महत्त्वाचे ठरले आहे. देशमुख हत्या प्रकरणात न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या आरोपपत्रातून अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. सीआयडीने दाखल केलेल्या चार्जशीटनंतर देशमुखांना क्रूरतेने संपवण्यात आलेले फोटो समोर आले आहे. यामध्ये सहासष्ट भक्कम पुरावे जप्त केले असून एकशे चौऱ्याऐंशी साक्षीदारांचे जबाब घेण्यात आले आहे. तर संतोष देशमुख यांना मारहाण करण्यात आलेले व्हिडिओ क्लिप जप्त करण्यात आले आहे. या संपूर्ण प्रकरणावर केज न्यायालयात बारा मार्चला पहिली सुनावणी होणार आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, बीड.